सर्वप्रथम मी माझा परिचय करते. मी धीरुभाई अंबानी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी वेदिका विवेक चव्हाण, इयत्ता दहावीच्या वर्गात शिकत आहे. मी आज तुमच्या समोर स्पर्धेच्या युगात बालपण हरवत आहे का या विषयावर बोलणार आहे. आंबट गोड आचाराची चव, यमी यमी जेवणाला सुपर तोड. आंबट, चिंबट, आंबे, केरी, लोणचं हे सगळं काय होतं? आपल्या बालपणीच्या सवयी होत्या. बालपण म्हणजे काय? कुठं हरवले ते बालपण? कुठे गेले ते बालपण? कुठे शोधायचं ते बालपण? आजकालच्या जगात internet, A I technology, mobile, Snapchat, Instagram, YouTube या सगळ्या सवयीमध्ये बालपण हरवलेले आहे. सर्व पेरेंट्सला मी एक विनंती करते की त्यांना असं वाटतं की आपले मुलं दुसऱ्या मुलापेक्षा खूप हुशार असले पाहिजेत, त्या मुलाला सर्व काही यायला पाहिजे, ते मुलं सगळ्यात टॉपवर असले पाहिजेत. पण ही गोष्ट बरोबर आहे, पण त्यांना ती तो त्यांचा गैरसमज आहे. मुलांना काय वाटतं, मुलांना काय व्हायचंय, मुलांसाठी काय योग्य आहे हे त्यांना कळत नाही. सर्वप्रथम मी या विषयाचे दोन बाजू मानते. जसं नाण्याला दोन बाजू असतात तसे या विषयाला मी दोन बाजू मानत आहे. स्पर्धेच्या युगात बालपण हरवत आहे का? हो, स्पर्धेच्या युगात बालपण हरवत आहे. ते कसे? आजकालच्या पेरेंट्सला असं वाटतं की आपल्या मुलाला सर्व काही यावं, तर ते लहानपणापासून डान्सिंग, सिंगिंग सगळे क्लासेस त्यांना लावतात, पण त्यांना काय हवंय, त्यांना काय बनायचंय हे ते कुणाला ते कुणालाच सांगू शकत नाही. त्यांना असं वाटतं की आपल्या पेरेंट्सला वाटतं आपले पेरेंट्स योग्य आहेत म्हणून आपण सगळं करायला हवं, पण हे अयोग्य आहे. आपल्या मुलाला काय हवं हे सर्व पेरेंट्सला कळायला हवं. मी आज इथे मंचावर तुम्ही बोलायची संधी दिली त्यामुळे मी सर्व पेरेंट्सला सांगते की पहिला आपल्या मुलाला काय बनायचंय, काय हवंय हे जाणून घ्या. तर नाण्याची दुसरी बाजू म्हणजे स्पर्धेच्या युगात बालपण हरवत नाही. आता तुम्ही मी इथे का उभे आहेत? कारण आपण स्पर्धेसाठी योग्य आहात, आपण या स्पर्धेसाठी योग्य आहात. आता दुसरे विद्यार्थी ज्या त्या टप्प्यामध्ये त्या त्या स्पर्धेसाठी योग्य असतात. मी चांगलं बोलू शकते, तुम्ही चांगलं बोलू शकता, तुम्ही तुमचे मत मांडू शकता, म्हणून तुम्ही सर्वजण इथे उभा आहात. तुम्हाला तुमच्या क्लास टीचरनी, वर्ग शिक्षकांनी तुम्हालाच का निवडले असेल की तुम्ही या प्रतियोगितामध्ये भाग घ्या, या प्रतियोगामध्ये तुम्ही पार्टिसिपेट व्हा, कारण तुम्ही चांगलं बोलू शकता, तुम्ही चांगले तुमचे मत मांडू शकता, म्हणून तुम्ही इथे आहात, मी इथे आहे. तर स्पर्धेच्या युगात बालपण हरवत नाही, कारण की आपल्यामधील ऍक्टिव्हिटी, आपल्यामधले गुण आपण याच्या या स्पर्धेमधून दाखवून देऊ शकतो. मी सर्वप्रथम जजेसला thank you म्हणते, त्यांनी अशी स्पर्धा काढली, त्यामुळे तुम्हाला मला आपले मत मांडता आले, आपल्यातले गुण दाखवता आले, आपल्यातलं टॅलेंट दाखवता आलं. तसंच काल काल विज्ञानाची प्रतियोगिता होती, त्यामुळे त्यांना त्यांचे त्यांचे कलाकृती दाखवता आले. मला असं वाटतं की स्पर्धेच्या युगात बालपण हरवत नाहीये. तर मी जजेसला thank you म्हणते आणि त्यांना एक विनंती विनंती करते की त्यांनी असेच नवीन नवीन प्रतिक्रिया काढाव्यात, ज्यामुळे मला तुम्हाला असं नवीन नवीन तुमच्यातल्या कलाकृती दाखवता येईल. धन्यवाद.